जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 25 एप्रिल 2024चे महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील, कृपया यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे कांदा बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. तसेच या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन आपण कांदा बाजारभावाबरोबरच सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, मक्का बाजारभाव, गहू बाजारभाव व तसे इतर फळपिकाचे बाजारभाव लाईव्हमध्ये बघू शकता. चला तर मग आजचे बाजारभाव आपण बघूया. आज दिनांक 25 एप्रिल 2024 कांद्याला लासूर स्टेशन येथे 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. वैजापूर या ठिकाणी आज कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. राहता या ठिकाणी आज कांद्याला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. श्रीरामपूर या ठिकाणी आज कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कोपरगाव या ठिकाणी आज कांद्याला 1275 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. येवला या ठिकाणी आज कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. विंचूर या ठिकाणी आज कांद्याला 1375 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. लासलगाव या ठिकाणी आज कांद्याला 1325 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. चांदवड या ठिकाणी आज कांद्याला 1360 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सिन्नर या ठिकाणी आज कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सायखेडा या ठिकाणी आज कांद्याला 1250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पिंपळगाव या ठिकाणी आज कांद्याला 1351 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. या ठिकाणी आज 1200 रुपये प्रति क्विंटल कांद्याला बाजारभाव मिळाला. कल्याण या ठिकाणी आज कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सोलापूर या ठिकाणी आज कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अमरावती या ठिकाणी आज कांद्याला 1420 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. मोर्शी या ठिकाणी आज कांद्याला 1425 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कोल्हापूर या ठिकाणी आज कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सर्वाधिक बाजारभाव मिळालेला आजचं मार्केट आहे कामठी. या ठिकाणी आज कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. धुळे या ठिकाणी आज कांद्याला 1150 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सटाणा या ठिकाणी आज कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जळगाव या ठिकाणी आज कांद्याला 1000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला.
नामपूर या ठिकाणी आज कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नाशिक या ठिकाणी आज कांद्याला 1250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. भुसावळ या ठिकाणी आज कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. साक्री या ठिकाणी आज कांद्याला 1260 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. चाकण या ठिकाणी आज कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अमरावती या ठिकाणी आज कांद्याला 1000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. देवाला या ठिकाणी आज कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पुणे खडकी या ठिकाणी आज कांद्याला 1250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पुणे पिंपरी या ठिकाणी आज कांद्याला 1050 रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पुणे या ठिकाणी आज कांद्याला 1050 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. वाशी या ठिकाणी आज कांद्याला 1350 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सातारा या ठिकाणी आज कांद्याला 1250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कराड या ठिकाणी आज कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नागपूर येथे पांढऱ्या कांद्याला आज 1425 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. नागपूरमध्ये आज लाल कांद्याला 1525 याप्रमाणे बाजारभाव मिळाला. रामटेक या ठिकाणी आज कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील व सर्व मार्केटचे आजचे चालू असलेले कांदा बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण इतरांनाही शेअर करा व हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.